नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यामध्ये आता युती होतीये, राजकीय युती होतीये याचे स्पष्ट संकेत आता हळूहळू मिळायला लागलेले आहेत. कारण आता या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून बैठकाही सुरू झालेल्या आहेत आणि त्यातली पहिली बैठक ही आज पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये ठाकरे गटानं, उद्धव ठाकरे गटानं अनेक गोष्टींबाबत म्हणजे मनसेच्या जागा वाटपाच्या बाबतीमधल्या ज्या काही त्यांच्या गोष्टी आहेत त्यातल्या अनेक गोष्टींच्या बाबत अनुकूलता दर्शवलेली आहे. आता नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टींना अनुकूलता दर्शवलेली आहे हे आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आजच काँग्रेसकडनं राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोबत येण्याबाबतीमध्ये आवाहन करण्यात आलेलं आहे किंवा त्यांना त्या बाबतीतला एक प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. नेमका हा प्रस्ताव काय आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तर मंडळी, एकूण दोन भावांमध्ये युती होतीये. आता महाविकास आघाडी जी आहे याच्यामध्ये बिघाडी झाली आहे हे खरं आहे, कारण काँग्रेस स्वबळावर लढत आहे, पण काँग्रेस बरोबर आता जायचं नाही हे उद्धव ठाकरे गटानं पूर्णतः निश्चित केलेलं आहे. पण कारण आपले भाऊ आपल्या सोबत असताना आता आपल्याला कोणाचीही गरज नाही अशा एका भूमिकेमध्ये उद्धव ठाकरे सुद्धा आलेले आहेत आणि त्यामुळे आता या दोघांमध्ये महानगरपालिकेच्या जागा वाटपांच्या बाबतीमध्ये चर्चासत्र आता सुरू झालेलं आहे. त्यातली पहिली बैठक जी आहे ती आज झालेली आहे आणि या बैठकीमध्ये अनेक अनुकूल गोष्टी या आता घडतायत. म्हणजे टप्प्याटप्प्याने आपल्याला नक्की हे कळणार आहे की बऱ्याच गोष्टींवर जी काही मनसेची भूमिका आहे, मनसेच्या पक्षाची जी ताकद आहे ती सुद्धा उद्धव ठाकरे ओळखून आहेत आणि अर्थात शिवसेना उद्धव ठाकरे गटाची ताकद सुद्धा मनसे ओळखून आहे. या दोन्ही बाजूंनी या गोष्टी जाणून असल्यामुळे नक्की आपल्याला आपल्या भावाला सुद्धा चांगल्या पद्धतीने जागा वाटप आपल्याकडनं झालं पाहिजे या भूमिकेमध्ये, या मानसिकतेमध्ये उद्धव ठाकरे आहेत असं एकूणच आपल्याला दिसतंय. आणि आज ज्या बैठकी आज झालेल्या आहेत या बैठकीमध्ये पहिली गोष्ट सगळ्यामध्ये निश्चित करण्यात आली ती म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेकडनं मनसेला 70 जागा आपण द्यायला तयार आहोत अशा पद्धतीची एक भूमिका ही मांडली गेलेली आहे, ही स्पष्ट करण्यात आलेली आहे. आता चर्चांच्या फेऱ्या अजून होतील, म्हणजे या बाबतीतल्या बैठका एका बैठकीमध्ये काही सगळ्या गोष्टी ठरत नसतात, पण पहिली तर सुरुवात झालेली की ज्याच्यामध्ये 70 जागा उद्धव ठाकरे गट हा मनसेला देण्यासाठी तयार आहे, अनुकूल आहे आणि या बाबतीतली अगदी स्पष्ट भूमिका देखील या बैठकीमध्ये मांडण्यात आलेली आहे. त्यामुळे मनसेला 70 जागा मिळणार हे निश्चित झालेलं आहे.
आता 70 जागा जरी मनसेला मिळत असल्या तरी मनसेने काही दिवसांपूर्वी आपल्याला माहिती आहे की मनसेने एक यादी जाहीर केलेली होती की त्यांचे जे प्रभाग त्यांना वाटतात की ज्याच्यावर मनसेचं एक प्राबल्य आहे किंवा तिथे तिथे ते मनसेचा एक मराठी मतदार आहे, अशा त्यांनी 125 जागांची यादी तयार केलेली होती आणि या 125 जागांवर मनसे आपले उमेदवार उभे करू शकतो अशा पद्धतीचा एक भूमिका या सगळ्या यादीमधनं आपल्याला बघायला मिळालेली होती. आता या बाबतीमध्ये नेमकं पुढच्या चर्चेमध्ये काय होतंय, कारण मनसे 125 जागांच्या बाबतीमध्ये जरी तो आग्रही नसला तरी 125 जागा आपल्याला मिळाव्यात या दृष्टीनं त्यांची वाटचाल आहे. कारण त्या मनसेला असं वाटतंय की आज आपल्या 25 जागांवर आपला होल्ड आहे. आता त्यातल्या 70 जागांच्या बाबतीमध्ये तर आजच्या पहिल्या बैठकीमध्ये होकार मिळालेला आहे की 70 जागा आपण मनसेला सोडू शकतो. आता अजून ज्या पुढच्या बैठका होतील त्यामध्ये कदाचित हा 70 जागांचा आकडा वाढू सुद्धा शकतो. मला असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघं जेव्हा बोलणी करतील तेव्हा हा आकडा निश्चित 90पर्यंत, 85-90पर्यंत जाऊ शकेल असं मला वाटतंय. आणि तो मनसेला जरी 85-90 या जागा जरी मिळाल्या तरी मनसेच्या दृष्टीनं खरोखर ती अत्यंत चांगली बाजू असणार आहे, चांगली गोष्ट असणार आहे. आतापर्यंतची मनसेची ताकद बघता 85-90 जागा या त्यांच्या दृष्टीनं निश्चित चांगल्या ठरू शकतात. दुसरी गोष्ट आजच्या बैठकीमध्ये एक समोर आलेली आपल्याला महत्त्वाची वाटते ती म्हणजे की उद्धव ठाकरे गटाने हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे मराठी प्रभाग आहेत, आता एक लक्षात घ्या अडचण कुठे येणार आहे तर मराठी मतदार, दोघांचेही मतदार हे मराठी मतदार आहेत, दोघंही आज मराठीच्या मुद्द्यावरच एकत्र येत आहेत, त्यामुळे मराठी प्रभागांवर शिवसेनेचा होल्ड आहे, तसं मनसेचा देखील होल्ड आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये, प्राथमिक बैठकीमध्ये हे सुद्धा ठरलेलं आहे की जे मराठी बहुल प्रभाग आहेत हे प्रभाग 50-50 या फॉर्म्युलातला आपण द्यायचे. म्हणजे समजा 228 प्रभागांपैकी समजा 130 प्रभाग हे जर का मराठी बहुल असतील तर मग त्याचे निम्मे करायचे, म्हणजे समजा काय 60 किंवा 25, 65 65 जागा आपण दोघांनाही मनसेला आणि शिवसेनेला द्यायच्या, 50-50 जागा आपण द्यायच्या, असा देखील एक प्रस्ताव हा या बैठकीमध्ये समोर येताना आपल्याला बघायला मिळतोय. अशा पद्धतीची या बैठकीला एक सकारात्मक सुरुवात ही पहिल्याच बैठकीमध्ये झालेली आहे की 50-50चा फॉर्म्युला मराठी प्रभागांमध्ये आणि एकूण मनसेला 70 जागा देण्याविषयी शिवसेनेची अनुकूलता. त्यामुळे मला असं वाटतंय की टप्प्याटप्प्याने दोघांची पावलं, दोन्ही भावांची पावलं ही युतीच्या दृष्टीनं आता पडायला लागलेली आहेत. आणि जेव्हा हे दोन भाऊ एकत्र जागा वाटपाच्या दिशेनं बसतील तेव्हा निश्चित मी जसं तुम्हाला म्हटलं तसं 85 ते 90 जागा हे मनसेला दिल्या शिवसेनेकडून नक्की दिल्या जातील, शिवसेना ठाकरे गटाकडनं. आणि याचबरोबर मराठी प्रभागांवर आपण 50-50चा फॉर्म्युला, म्हणजे तुला पण वाईट वाटायला नको, मलाही वाईट वाटायला नको, अशा पद्धतीच्या भूमिकेमध्ये आज उद्धव ठाकरे आहेत. आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या भावाच्या बरोबर आपण करत असलेली युती ही अत्यंत गांभीर्याने घेतलेली आहे. त्यासाठी आता ते कुणाचाही विचार करायला तयार नाही आहेत आणि पूर्ण कॉन्सन्ट्रेशन या युतीवर दोघांकडूनही केलं जात आहे. मनसेने सुद्धा, राज ठाकरेंनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना हा संदेश पाठवलेला आहे की जागा वाटपाच्या बाबतीमध्ये जे काही बैठकांमध्ये घडतंय त्याची बाहेर कुठेही वाच्यता होता कामा नये, याची गुप्तता पाळली गेली पाहिजे, अशा पद्धतीचा एक संदेश राज ठाकरेंकडनं गेलेला आहे. हे झालं एक बाजू. आता दुसरीकडे आपण बघतोय की काँग्रेस स्वबळावर लढणार आहे, त्यांनी त्या बाबतीतली घोषणा सुद्धा केलेली आहे. याचा अर्थ महापालिकांमध्ये महाराष्ट्रातल्या काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. पण तरीही आज मुंबई महापालिकेच्या बाबतीमध्ये वर्षा गायकवाड ज्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत त्यांनी त्यांच्याकडनं आज शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीला एक प्रस्ताव दिलेला आहे की तुम्ही आमच्या सोबत या. कारण याचं कारण वर्षा गायकवाड असं म्हणालेले आहेत की शरद पवार हे आमचे एक पारंपरिक सहयोगी पक्ष आहे. आत्तापर्यंत आमच्या दोघांमध्ये एक युतीचं हे संवाद राहिलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही शरद पवारांना असा एक प्रस्ताव देतोय की मुंबई महानगरपालिका असेल किंवा जिथे जिथे आपल्याला शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण एकत्र अलायन्स करूयात, आपण एकत्र युती करूयात, अशा पद्धतीचा हा प्रस्ताव आहे. अशा पद्धतीचा प्रस्ताव झाला तर मात्र एक अडचण म्हणजे अडथळा ज्याला आपण म्हणूयात ती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या समोर उभी राहू शकते. कारण काँग्रेसची मुंबईमध्ये ताकद आहे अगदीच नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मुंबईमध्ये तितकी ताकद नसली तरी शरद पवारांची जोड जर त्यांना मिळाली तर एक वेगळा परिणाम त्याच्यामधनं साधला जातो. त्यामुळे हा एक अडथळा. आणि दुसरं तर मग आहेच भाजप, महायुती किंवा एकनाथ शिंदेंची शिवसेना असा एक दुसरा अडथळा त्याच्यासमोर आहे. त्यामुळे इतकं सोपी वाटणारी यावेळची मुंबई महापालिकेची निवडणूक हे नसणार आहे आणि याची कल्पना उद्धव ठाकरे असेल, राज ठाकरे असेल या दोघांना सुद्धा आहे. पण या दोन घडामोडी आजच्या दिवशी फार महत्त्वाच्या मानल्या जातात की इकडे दोन भावांमध्ये आता जागा वाटपाची चर्चा सुरू झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक सकारात्मक पाऊल पडतंय.
ही एक चांगली बाजू आहे. दुसरीकडे काँग्रेस मनसे शिवसेना उद्धव ठाकरे गटाला नाही म्हटलेलं आहे, कारण राज ठाकरेची एंट्री आणि त्यामुळेच काँग्रेसने हे स्पष्ट केलं की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेबरोबर अलायन्स करायचं नाही आहे. पण त्याच काँग्रेसने आज प्रस्ताव दिलाय तोच महाविकास आघाडीमधल्या तिसऱ्या घटक पक्षाला म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला. त्यामुळे एकूण आगामी काळामध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक जी आहे ती आणि खूप अर्थांनी रंगतदार होणार आहे. जसे जसे याचे पुढचे टप्पे येत जातील तशी तशी आपण त्याच्यावर चर्चा करूच, पण हे अपडेट्स तुमच्यापर्यंत द्यायचे होते म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा. धन्यवाद.